शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख Pramod Ghosalkar यांनी गरब्यात नाचण्यावरून मंत्री आदिती तटकरे यांच्यावर टीका केली आहे. ज्यावेळी मंत्री Bharat Gogawale हे पूरग्रस्त भागाचा दौरा करत होते त्यावेळी मंत्री आदिती तटकरे या नवरात्रीत नाचण्यात दंग होत्या, असा आरोप घोसाळकरांनी केलाय. त्यामुळे पालकमंत्री संवेदनशील असायला पाहिजे, असा मुद्दा घोसाळकरांनी उपस्थित केला आहे.
आपल्याला पालकमंत्रीपद का पाहिजे मी सांगेन तुम्हाला. आज महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पावसाने हाहाकार माजवला, घराच्या घरं उन्मळून गेली, शेती खरडून गेली, अनेक लोकांवर आपत्ती आली. या ठिकाणी आमचे भरतशेठ गोगावले, एकनाथ शिंदे साहेब स्वतः गेले, शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, शेतकऱ्यांच्या सुखदुःख समजून घेतलं, शेतकऱ्यांना शासकीय मदत डिक्लेअर केली, शेतकऱ्यांना त्यांनी स्वतःची मदत पण दिली. परंतु आमच्या इथल्या मंत्री या दांडिया खेळत होत्या, दांडिया खेळत होत्या आणि त्यांना वाटलं नाही की आपण तिथं जावं, लोकांच्या शेतावर जावं, तिकडं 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 फार मोठ्या प्रमाणात आपत्ती कोसळलेली आहे, तिथं न जाताना या ठिकाणी आमच्या त्यांना मंत्री महोदयांना जावंसं वाटलं नाही. आणि म्हणूनच पालकमंत्रीपद कसं असायला पाहिजे, संवेदनशील असायला पाहिजे. पालकमंत्री कसा असायला पाहिजे की खऱ्या अर्थाने लोकांवर आलेली आपत्ती काय आपत्ती आहे, कशा आपत्ती आहे ती सांभाळायला पाहिजे.